नमस्कार. आज आपण एका प्रश्नाने सुरुवात करून पायाभूत साक्षरतेबद्दल जाणून घेणार आहोत. तो प्रश्न म्हणजे मुलं केव्हा लिहायला वाचायला लागतात? मला मिळालेली उत्तरं अशी: शाळेत गेल्यावर, वर्णमाला पाठ झाल्यावर, अंगणवाडीमध्ये गेल्यावर थोडं थोडं. आपण आता या सगळ्यात योग्य उत्तर काय आहे याचा शोध घेऊया. पहिल्या फोटोत तुम्हाला काय दिसतं? बरोबर, मूल रिक्षाचा नंबर दाखवतंय. दुसऱ्या फोटोत काय दिसतं? बरोबर, मूल आईस्क्रीमचं दुकान दाखवत आहे. या दोन्ही फोटोतली मुलं अंगणवाडीतली आहेत. त्यांना अजून पाट्या वगैरे वाचता येत नाहीत. मग ती काय म्हणतायत? पहिली मुलगी म्हणते आहे, इथे रिक्षाचा नंबर लिहिलाय. दुसरी मुलगी म्हणते आहे, आई इथे आईस्क्रीम मिळतं. आता आपण आणखी काही फोटो पाहूया. पहिल्या फोटोत मुलगा चिकट वहीत चित्र बघतो आहे. दुसऱ्या फोटोत मुलगी पुस्तक वाचते आहे आणि तिसऱ्या फोटोत मुलगा पेपर वाचत आहे. ही सर्व अंगणवाडीतली मुलं काहीतरी वाचण्यात मग्न आहेत. आता आपण आणखी काही फोटो बघूया. पहिल्या फोटोत मुलगी चित्र काढून आपल्या चित्राची गोष्ट लिहिते आहे आणि दुसऱ्या फोटोत मुलगा भातुकलीच्या खेळात डॉक्टर बनून औषधाची चिठ्ठी लिहित आहे. या सगळ्या फोटोंमध्ये आपल्याला दिसतं की अंगणवाडीतली मुलं वाचन लेखन करण्यात मग्न आहेत. ही मुलं रूढ अर्थाने लिहित वाचत नाहीयेत, मात्र वाचन लेखन म्हणजे काय असतं याची एक जाणीव त्यांना झालेली आहे. रूढ अर्थानं अस्खलित वाचन व लेखन येण्यापूर्वीच मुलांच्या वागण्यातून त्यांची लेखन वाचनाविषयीची जाण दिसू लागते. मुलांच्या या वर्तनाला उदयोन्मुख साक्षरता म्हणतात. काय असते ही जाण? ती म्हणजे तोंडी व लेखी भाषा ही अनेक चिन्हांची बनलेली असते व त्या दोन्हीमध्ये एक निश्चित संबंध असतो. तो म्हणजे जे मी तोंडाने बोलते किंवा कानाने ऐकते तेच मी कागदावर लिहून दाखवू शकते आणि नंतर वाचूनही दाखवू शकते.
मुलांना जेव्हा या संकल्पनेची काहीशी जाणीव होऊ लागते व ती उत्स्फूर्तपणे तोंडी व लेखी चिन्हांचा अर्थ लावण्याचा आणि ते योग्य तऱ्हेने वापरण्याचा प्रयत्न करतात, यालाच आपण मुलांचे उदयोन्मुख साक्षरता वर्तन असे म्हणतो. मुलांचे साक्षरता वर्तन कसे दिसते ते आपण पाहू. 1. मुलं गाणी आणि गोष्टी लक्ष देऊन ऐकतात आणि त्याबद्दल आवड निवड दाखवू लागतात. जसं एखादं गाणं किंवा गोष्ट पुन्हा पुन्हा ऐकायला मागतात. मुलं म्हणतात, ताई हे गाणं आपण म्हणूया का, मला फार आवडतं. गोष्टीतील विशिष्ट शब्द आणि घटना यामध्ये विशेष रुची दाखवतात. मुलं म्हणतात, ताई ती उटूची गोष्ट सांगा ना. पुस्तके, मासिके, वर्तमानपत्रे यातील चित्रांकडेच नव्हे तर मजकुराकडे सुद्धा मुलांचं लक्ष जाऊ लागतं. मुले त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करू लागतात. मुलं आपलं नाव ओळखू लागतात. हे अक्षर माझ्या नावात पण आहे असं म्हणू लागतात. प्रत्येक वेळी मुलं तुम्हाला हवं तेच करतील असं नाही. तसेच तुम्ही सांगितलं म्हणून चित्र काढतील किंवा लिहितील असंही नाही. उदयोन्मुख साक्षरतेचा महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे स्वयंप्रेरणा आणि उत्स्फूर्तपणा. उदयोन्मुख साक्षरतेला प्रोत्साहन देण्यासाठी अंगणवाडीत या गोष्टी दररोज व्हायला हव्यात. मुलांच्या सहभागाने बालगीते, बडबडगीते, गाणी म्हटली जावीत. गोष्ट सांगितली जावी, गोष्ट वाचूनही दाखवली जावी आणि गोष्ट सांगायची मुलांनाही संधी द्यावी. मुलांना एकमेकांशी आणि शिक्षकांशी बोलण्याच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाव्यात, जसं की लहान गटांमध्ये खेळणं. मुलांना हेतुपूर्वक वाचनाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जाव्यात, जसं की आपलं नाव शोधून सही करणं, परिपाठाच्या वेळी ताईंच्या मदतीने दिनक्रम वाचणं, ताईंच्या बरोबर लहान गटात चित्रकथेचं वाचन करणं इत्यादी. या सगळ्या चर्चेनंतर आपल्या असं लक्षात येतं की मुलं अगदी अंगणवाडीत येण्यापूर्वीपासून साक्षरतेच्या वाटेवर चालू लागलेली असतात. या त्यांच्या वर्तनाला उदयोन्मुख साक्षरता म्हणतात. फोटोंच्या माध्यमातून आज आपण उदयोन्मुख साक्षरता हा एक नवीन शब्द आणि त्याची संकल्पना जाणून घेतली आहे. धन्यवाद.